ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीने नऊ नद्यांचा महाजलाभिषेक व प्रसाद वाटप. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून डोंगराई मंदिर चौक कडेगाव तसेच सागरेश्वर मंदिर देवराष्ट्र येथे महादेवाच्या पिंडीला महाजलाभिषेक करण्यात आला व महाशिवरात्री सप्ताह उत्सवानिमित्त प्रसाद वाटप करण्यात आला.
यासाठी विशेष मार्गदर्शन युथ आयकॉन माननीय उत्तमराव पाटील यांचे लाभले. तसेच उदयसिंह देशमुख, दिग्विजय गॅस एजन्सी विटा यांचे संबोधन लागले. दिनांक 2 तारखेला दुपारी 12:30 वाजता महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी शिवविजय रॅली व महाप्रसाद याचा लाभ घ्यावा असं आवाहन तानाजी पाटील यांनी केलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रात विविध ठिकाणी मंदिरामध्ये सतत कार्यक्रम चालू आहेत. सांगली जिल्ह्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी शिवपुत्र संघटना आज ब्रह्मानंद मठ येथे सागरेश्वर मंदिरामध्ये 9 नद्यांचा महाजलाभिषेक करून प्रारंभ करण्यात येत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.